नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर कालच बिग बॉस मराठी सीझन पाचचं पहिलं Eviction झालं आणि पहिल्याच आठवड्यात पुरुषोत्तम दादा पाटील यांनी घराचा निरोप घेतला. आजच ते कलर्स मराठीच्या पेजवर लाईव्ह आले होते. त्या इंटरव्ह्यूमध्ये ते काय बोलले तर बघा त्यांचा हा व्हिडिओ.
माझा बिग बॉस मराठीतला अनुभव हा खूप छान होता. ज्याचा मी अनुभव घेतला तो अनुभव शब्दातही मला सांगता येणार नाही, इतका वेगळा आणि आनंददायी अनुभव आहे माझ्यासाठी. आणि की प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्टीत घरातल्या सदस्यांची काही ना काहीतरी चूक काढत असते. अगदी म्हणजे टिश्यू पेपर जरी तिथे कुठे दिसला तरी त्याच्यावरून ती आकांतांडव करते. त्याच्यामुळे निकी ही मला अतिशय भांडखोर वाटते. म्हणजे अजून एक जर चार पाच दिवस मी राहिलो असतो तर रामकृष्ण हरी बरोबर बुक्की टेंगुळ मी पण बोललो असतो. तर असं वाटत होतं की पहिल्या आठवड्यात मी एलिमिनेट नाहीच व्हायला पाहिजे होतं, कारण की माझा घरातला वावर हा खूप व्यवस्थित होता असं मला वाटतं. माझ्या वाट्याला आलेलं काम किंवा सगळ्या गोष्टी मी करत होतो, त्याच्यामुळे पहिल्या आठवड्यात तर मला असं वाटत होतं की त्या घरात प्रवेश केलेला तर कोणीच एलिमिनेट होऊ नये. वैभव चव्हाण स्वतःच्या मनाने विचार करत नाही. अरबाज पटेल निक्कीचा ऐकतो. घनश्याम त्याच्याच झोनमध्ये असतो, तो पुढारी म्हणूनच वावरतोय. निक्की तांबोळी अहंकार आहे तिच्यामध्ये. अभिजित सावंत प्रेमळ आहे. आर्या जाधव लहान आहे पण ती समजण्याचा प्रयत्न करते. जान्हवी किल्लेकर निक्कीच्या सांगण्याने तिचा तिचा घरातला वावर आहे असं मी अनुभवलं. अंकिता अंकिता खूप प्रेमळ आहे, समजूतदार आहे. थोडंसं त्या घरामध्ये ऍडजस्ट करायला तिला जड जात आहे, पण ती करते ऍडजस्ट. धनंजय पवार म्हणजे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. तो हसवतो पण, तो रडवतो पण, स्वतः रडतो पण, इमोशनल पण होतो. सूरज चव्हाण म्हणजे एकदम भारी माणूस आहे एकदम. सगळ्यात महत्वाचं म्हणजे रितेश भाऊंनी निकीला सर्व महाराष्ट्राची माफी मागायला लागली, ते मला रितेश भाऊंचं खूप आवडलं.
पुरुषोत्तम दादांच्या Eviction तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.